माझे नाव दिव्या शिवाजी शिरसाट. मी आत्ता दहावी शिकत होते. मला इयत्ता दहावीत ब्याण्णव टक्के मिळाले. मी आदर्श माध्यमिक विद्यालय शिर्डी या शाळेत शिकत होते. एवढे टक्के मिळवण्यामागं फक्त माझीच मेहनत नाही, तर मा माझ्या आईवडिलांची, माझ्या शिक्षकांची मेहनत होती. माझ्या आईवडिलांनी मला खूप सपोर्ट केलं व माझ्या शिक्षकांनीही खूप मनापासून शिकवलं, म्हणून मी आज खूप आनंदी आहे. मला आज माझ्या वर्षभराच्या मेहनतीचं फळ मिळालं. खरं म्हटलं तर ही फक्त वर्षभरातली मेहनत नव्हती, तर ही लहानपणापासून तर आतापर्यंत मी जेही शिकले त्याची मेहनत होती. म्हणून या मेहनतीचं फळ मिळून मी खूप आनंदी आहे. Thank you so much.